एक अ, कन्नड तालुक्यातील इंजिनियर मुलीचे वडील आलेले आहे. तर ते त्यांच्या मुलीच्या संदर्भात माहिती देतील. काय जन्मतारीख काय मुलीची?
तीन नऊ अठ्ठ्याण्णव.
अठ्ठ्याण्णवचा जन्म आहे. आणि शिक्षण?
शिक्षण बी ए कम्प्युटर आहे.
B B Computer करून एम बी ए केलं.
M B A. Germany. एम बी ए केलं आहे.
बरं. आणि सध्या काय करते?
इंजिनियर आहे पुण्याला.
जॉब करते.
जॉब करते.
कसं आहे पॅकेज?
पॅकेज तिला तीस लाखाचं पॅकेज आहे.
तीस लाखाचं पॅकेज आहे. अठ्ठ्याण्णवचा जन्म आहे. आता कसं जावई पाहिजे तुम्हाला?
ते म्हणजे I T क्षेत्रातील असेल तर चांगलं.
I T क्षेत्रात जॉब करणारा.
हो.
आता तिला तीस लाखाचं पॅकेज आहे, तर मग तुम्हाला कसं पाहिजे? म्हणजे तीसच्या पुढं पाहिजे का वीस पंचवीस पॅकेजवाला चालू शकतो?
वेल सेटल पाहिजे चांगलं समजा.
वेल सेटल पाहिजे.
हो.
गाडी, बंगला, जमीन, जुमला सगळ्याच गोष्टी पाहिजे ना. आता तुम्ही अधिकारी म्हणून आज आहे, तुमचं इथं घरदार आहे, गावाकडे जमीन आहे, बंगला आहे, गाडी आहे, तुमच्याकडे सगळं आहे, तर तुमच्या जावयाकडे ते पाहिजेच. हा.
हो.
अं, आणि त्याला पॅकेज पण चांगलं पाहिजे.
चांगलं.
हं? तर असं श्रीमंत कुटुंबातील, उच्च शिक्षित वर्गातील, वेल सेटल फॅमिलीतला मुलगा त्यांना पाहिजे. मुलीला तीस लाखाचं पॅकेज आहे, मुलाचा कमीत कमी पंचवीस तीसच्या पुढे तरी असावा, अनुरूप असावा, समजदार असावा, निर्व्यसनी असावा.
बरोबर.
बरोबर ना? कारण निर्व्यसनी सगळ्यात लाव, त्याच्यामुळे आमच्या तोंडी पाठ झालेलं आहे.
हं. हं.
समजदार असावा, निर्व्यसनी असावा. भांडखोर कोणी म्हणत नाही, दारुड्या पाहिजे असं कोणी मागत नाही.
हं.
हं? पण काही म्हणतात थोडंफार कधी मध्ये पिलं तर चालतं. हा, तसं तुम्हाला नको आहे ना, कारण पिणारा जावई कोणालाच नको आहे.
हं, हं.
आज अं, पिण्यामुळे सगळ्या समस्या जीवनात उभ्या राहत्या. म्हणून जे मुलं पित असेल तर त्यांनी दारू सोडा, लवकर लग्न जमतील. कारण दारू, तंबाखू, बरेच ज्या काही सवयी घाणेरड्या त्या जर सुटल्या तर लग्न जमतात. आणि parth Maratha Vadhu Suchak kendraत फक्त चांगल्या मुलांचेच लग्न जमतात. त्याच्यामुळं ज्यांना जर सवय असेल तर आमच्याकडे नोंदणी करण्यापूर्वी त्यांनी आपली सवय सोडायची आणि इकडे नाव नोंदणी करायची, लग्न जमून जातं. हं? अधिक माहितीसाठी चौऱ्याण्णव झिरो तीन एक्केचाळीस चाळीस सत्याऐंशी या नंबरवर संपर्क करावा. आमचे ऑफिस सिद्धार्थ गार्डनजवळ, कार्तिक हॉटेल शेजारी, शांग्रीला कॉम्प्लेक्स, समर्थनगर येथे आहे.